नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृकर्म शांती करण्यासाठी त्यांना आदरपूर्वक भोजन कसे द्यायचे, पितृकर्म शांतीसाठी काय लागेल, गरजूंना अन्नदान करणे, वडाच्या झाडाखाली दिवा लावणे, उगवत्या सूर्याला तीळ मिश्रित पाणी अर्पण करणे, पितृकर्म शांती कशी करायची आणि गायत्री मंत्राचा जप करणे, या सगळ्या उपायांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
त्यांना घरी बोलावून
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृकर्माचा विधी कसा करायचा तो बघणार आहोत. पितृकर्माचा श्राद्ध पक्ष विधी पितरांसाठी केला जाणारा विधी श्राद्धेसाठी एकदम सोपा असा पद्धत आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या पितरांचे ज्या दिवशी श्राद्ध असते त्या दिवशी करू शकतात किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज पंधरा दिवस पितृपक्षामध्ये करू शकतात. रोज हा उपाय तुम्हाला बारा वाजता करायचा आहे. या उपायामुळे पितृपक्षात नक्की तुम्हाला लाभ होईल. दहीभाताचा प्रभावी उपाय. पिंडदान झाले नसेल, पितृदोष असेल, नारायण नागबळी झालेला नसेल, या सगळ्या विधी तुम्हाला परवडत नसेल तर तुम्ही हा छोटासा उपाय करून तुमच्या तुमच्या पितरांचे तुम्ही आशीर्वाद घेऊ शकतात. दररोज या उपायाने पितृदोष दूर करण्यास मदत होईल. पितृपक्षात महिलांनी एकदा तरी हा उपाय नक्की करावा. पितृकर्मासाठी जो भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे त्या भातामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही आणि तांदूळ धुवून सुद्धा घ्यायचा नाही. तो डायरेक्ट शिजून आपल्याला एका पत्तरवाळीवर किंवा केळीच्या पानावर तुम्हाला
जे शक्य असेल ते घेऊन किंवा ताटामध्ये थोडासा भात गोल ठेवून त्याच्यावर काळे तीळ टाकावे.
घेऊन त्याच्यावर थोडे दही भात टाकून त्याची पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. श्राद्धेच्या दिवशी किंवा पितृपक्षामध्ये दररोज दुपारी बारा वाजता एक पत्रवाळीवर एका चपातीवर किंवा एका पोळीवर, तुम्ही चपाती किंवा पोळी जे बनवली असेल त्या चपातीवर थोडासा भात, थोडंसं तूप, पाच सहा काळे तिळाचे दाणे घेऊन खालील मंत्र दक्षिण मुखेला बसून एक माळ जप करावी.
मध्य सोमादिसन मदाय प्रयत्न होता विवासित वाम वैष्णवी रीती विस्तृत गिरीशयात नासित वाजे. मध्य सोमादिसन मदाय प्रयत्न होता विवासित वाम वैश्वती रीती विस्तृत गिरीशयात नासित वाजे.
जपेची माळ आपली संपण्याच्या आधी माळ भाताला स्पर्श करावी. हा मंत्र म्हणताना आपल्याला अर्धी माळ किंवा थोडी माळ राहिली शिल्लक राहिल्यावर ती माळ भाताला त्या भाताला स्पर्श करायची आहे आणि पूर्ण हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेला आहे, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. दक्षिणमुखी बसून पितरांचे मनपूर्वक श्रद्धेने स्मरण करा. त्यांच्या आठवणीने डोळे आपोआप ओले होतात. ते नित्यसेवेत ग्रंथात दिलेली पितृ पितृतृप्तिकारक स्तोत्र वाचा. या श्राद्धेच्या काही सोप्या विधी आहेत. या पंधरा दिवसात तुम्हाला शक्य होईल ते उपाय तुम्ही करू शकतात. उगवत्या सूर्याला तीळ मिश्रित पाणी अर्पण करणे, वडाच्या झाडाखाली रोज दिवा लावणे, गायत्री मंत्राचा जप केल्याने पितरांना शांती मिळते, गरजूंना अन्नदान करणे आणि पूर्वजांना नैवेद्य दाखवून त्यांची सेवा करावी. या पंधरा दिवसात तुम्हाला शक्य होईल ते सोपे दान बी तुम्ही करू शकतात. पाण्याने भरलेले कुंभ कलश दान करा, अन्नदान करा, तिळाचे दान करा, गाई पितृकर्मामुळे तुमचे घरातले जेवढ्या पण अडचणी असेल त्या सगळ्या दूर होतील.
गाईसाठी गवत दान करा.
पित्र जर आपल्यावर नाराज असेल तर आपल्याला ही सेवा करून त्यांचं आपल्यावरची नाराजी दूर होऊन जाईल. आपलं काही चुकलं असेल तर माफी मागावी.
अशी श्रद्धेने त्यांना प्रार्थना करून हा उपाय तुम्ही रोज किंवा शक्य नसेल तर तुमच्या ज्या दिवशी पितृ असेल त्या दिवशी एक दिवस केला तरीही चालेल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव येण्यासाठी पितृपक्षात आपण पितृकर्म केले पाहिजे. आपण असं म्हणतो की आपल्या घरामध्ये जे पूर्वज गेले त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळावा.
म्हणूनच हे सगळे उपाय करून आपण त्यांचा आशीर्वाद मिळवू शकतो.
आम्हाला पितृदोष आहे, आम्हाला कल्प सर्पदोष आहे, या सगळ्या दोषांवर तुम्ही पितरांची पंधरा दिवस सेवा करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपाय नक्की करून आपले कर्म रचना सकारात्मक होते आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद यश मिळते. त्यामुळे तुम्हाला ज्या शक्य होईल त्या या पंधरा दिवसात तुम्ही सेवा करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद नक्की मिळवा. पितृकर्माविषयी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.